नमस्कार.
आवाज नहीं आएगा.
नाही नाही तो नाही,
नमस्कार, मी प्रकाश पोरे. वेगळा विदर्भ हा प्रश्न गेल्या शंभर वर्षापेक्षा जास्त भिजत पडलेला आणि त्याच विषयावर काल आज असे दोन्ही दिवस एक चर्चासत्र ठेवलं होतं. त्या चर्चासत्रासाठी दिल्लीचे टायगर, विदर्भाचा टायगर अशोक वानखडेला मी मुद्दाम बोलावलो आणि त्याचकरिता आपण आता त्यांची एक थोडी मुलाखत घेऊया. अशोक भाऊ नमस्कार. मला सांगा, वेगळ्या विदर्भाच्या संदर्भामध्ये आतापर्यंत कित्येक वर्ष झाले हे आंदोलन चालू आहेत. राजकारण्यांनी, सर्व पार्ट्यांनी, अनेकांनी ठराव वगैरे या सगळ्या संदर्भामध्ये केले. मात्र तरी असं असल्यानंतरही वेगळ्या विदर्भाचं भिजत गोंगडा अजून का पडलेला आहे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं की आपला जो संघर्ष आहे तो आपण नेहमी चुकीच्या हातात देत आलेलो आहे. जर आपण आतापर्यंत पाहिलं, जो या संघर्षाला ज्याला आपण पुढे करतो तो सरकारमध्ये जाऊन कुठेतरी पद घेतो, काय घेतो. आता तुम्हाला उदाहरण म्हणजे मी नावं घेण्यात मी कोणाचं म्हणजे कधी तमा पाळत नाही. मी एका कार्यक्रमाला असताना विलास मुत्तमवार त्या ए बी पी माझाच्या कार्यक्रमामध्ये विदर्भावर मी होतो आणि विलास मुत्तमवार सांगायला लागले की ते विदर्भ का आम्हाला वेगळा हवा. मी म्हटलं, साहेब तुम्हाला बोलण्याचा अधिकार नाही. तुम्ही केंद्रात मंत्री असताना तुम्ही काय केलं विदर्भासाठी, विदर्भ वेगळा होण्यासाठी? पार्टीचे जनरल सेक्रेटरी असताना तुम्ही काय केलं? आता तुम्ही मोकळे आहात, तुम्हाला काहीही काम नाही, सगळी दुकानं बंद आहे, तर तुम्हाला ही छोटी गुमटी दिसते आमचा पानठेला, तिथे येऊन बसले तुम्ही पुन्हा मालक व्हायला. अशा लोकांना लाता मारून बाहेर केलं पाहिजे.
बरोबर.
नाही नाही, त्याच्या तेव्हा नुसतं विदर्भ विदर्भ म्हणून आपण असं संगोष्ठी करत राहणार, कागदं बनवणार, पब्लिकेशन काढणार, विदर्भावर अन्याय झाला सांगणार. जे लोक शेतकरी आत्महत्या करतात त्यालाच आपण सांगणार की तू आत्महत्या करतो. सगळेच माहीत आहे ज्याच्या घरी आत्महत्या आहे, पूर्ण विदर्भाला माहिती आहे यवतमाळ जिल्हा सर्वात जास्त आत्महत्या आहे. आपण पेपरात छापून आणि भाषणात बोलून अजून काय नवीन करून राहिलो? आपल्याला तेच लोक पाहिजे ते फक्त विदर्भासाठी, ज्यांना सत्ता नको, त्यांना काही नको, फक्त विदर्भ वेगळा हवा. आम्ही कसं म्हणत नाही की विदर्भात कोणाची सत्ता हवी आहे, विदर्भ वेगळा करा. कोणी बीजेपी या, काँग्रेस या, लेफ्ट या, कुठली तिसरी पार्टी या. आता हे देवेंद्र फडणवीस विदर्भ विदर्भ म्हणून पूर्ण ओरडत होते. मुख्यमंत्री झाली, दुकान चालू झाली, विदर्भावर लात मारली. ज्या दिवशी याची दुकान संपेल त्या दिवशी पुन्हा हे विदर्भ विदर्भ करेल, लिहून घ्या माझ्याकडनं तुम्ही. ज्या दिवशी त्याला काही काम नसेल, आणि बहुतेक या निवडणुकीकडे असं होऊ शकतं की त्याची निवडणूकही तो हरवेल, मग तो शोधत येईल त्या ऑफिसमध्ये, साहेब तुमच्याकडेच येईल तो, की आपण विदर्भासाठी काहीतरी केलं पाहिजे. यांना लाता मारायच्या. विदर्भातून पन्नास वर्ष आपण लढू, पण त्या लोकांना घेऊन सोबत लढलं पाहिजे ज्यांची खरोखरच विदर्भासाठी तळमळ आहे त्यांना, ज्यांनी आपलं आपल्या आपल्या इकडे आपल्या ह्याच्यात किती कामं करणारी लोक आहेत. तीस दुसरी दुसरी तिसरी तिसरी पिढी विदर्भासाठी लढते आहे. आपण हे गुळाचे गणपती स्थापित करतो आणि मग हे दुसरे मुंगळे त्याला चाटून फस्त करतात. किती लोक आहेत अशी? किती लोकांना जामवंतराव धोंडेपासून किती लोकांना मोठं केलं विदर्भ मुवमेंटनी? त्याची परिणिती काय झाली? विदर्भाच्या नावावर मोठं व्हायचं, आकाशाला साक्षी ठेवून समुद्राच्या सा साक्षीला लग्न करायचं, या गोष्टी आहेत भाऊ. ह्या आपल्याला जोपर्यंत समजत नाही तोपर्यंत आपण विदर्भाचं आंदोलन नुसतंच असं बोलत राहू. म्हणजे मी चुकलो असेल, सर्वात लहान आहे तुमच्यात वयाने आणि मी स्पष्टपणे बोलतो, प्रॉब्लेम हा आहे सर्वात मोठा. पण आपल्याला कोणाची दुकान नाही. तुम्ही पाजला तर चहा, नाही तर आपण कुठे बसून चहा पिऊ शकतो.
मग नेमकं कुठल्या दिशेने जायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
जायला आपण शेतकऱ्यांना सांगतो तुझी स्थिती वाईट आहे, त्यांना काय त्याची वाईटच आहे साहेब. आणि त्याचा तुमच्यावर विश्वास नाही, कारण आतापर्यंत आपण फसवतच आलेलो आहे त्यांना. नेता फसवत आले, आमदार फसवत आले, खासदार फसवत आले. यवतमाळ जिल्ह्यातील जेवढे पूर्व खासदार आहेत, आता वर्तमान खासदार आहे, आता आता हा खासदार नवीनच झाला, पण याच्या अगोदरचे जितके खासदार आहेत त्यांना असा रस्त्यावर बसून मारला पाहिजे सगळ्यांनी की तुम्ही आतापर्यंत काय केलं. भावना गवळी किती वेळा खासदार होती, किती वेळा बोलली ती विदर्भाचा प्रश्न घेऊन, किती प्रश्न टाकले तिने लोकसभेमध्ये, किती वेळा वॉकआउट केलं लोकसभेमधनं. घरी कोणाची आत्महत्या झाल्यावर आपण नुसतं त्या परिवारासोबत फोटो काढायला जातो, हे हे नव्हे. त्यामुळे त्या लोकांमध्ये एक उत्साह जा जागृत करायला हवा. आपल्या युवकांना माहीतच नाही, त्यांना इथं शिक्षण घ्यायचं आणि पुण्या पुण्या मुंबईला जाऊन नोकऱ्या करायच्या. का आपली पोरं आपल्या घरी नोकरी नाही करू शकत? का तिथं पन्नास हजार रुपयामध्ये पंचवीस हजार रुपये मस्त घर भाडं द्यावं लागतं? का आपल्या घरी राहून काम नाही करू शकत पोरगं आपलं? त्यासाठी विदर्भ पाहिजे. आमचा विदर्भ आम्हाला काही नसलं तरी चालेल, आम्ही भुकं मरू, तुमच्या राज्यात मेल्यापेक्षा आमच्या राज्यात मेल्याचं सुख आहे आम्हाला कमीत कमी. आणि यामुळे हे बॅकलॉग बॅकलॉग हे कधी काही करणार नाही.
आणि
हे नुसतं बोलतील. पुण्या मुंबईचे सगळे लोक येतात. काँग्रेसला विदर्भ वेगळा नको असतो, कारण जेव्हा काँग्रेस सत्तेत असते तर विदर्भामुळे सत्तेत असते. त्याला वाटते आपण जर विदर्भ वेगळा केला तर दिल्लीत मुंबईतलं सरकार पडते. मग बीजेपी आम्ही लहान राज्यांना लहान राज्यांना, मग काय झालं, ते फेफरं पडलं का त्या नरेंद्र मोदीला? की ते लहान राज्य विदर्भ त्याला फारच मोठा दिसतो गुजरातपेक्षाही. इथं फोकणारे मारून गेला तो चहावर चर्चा कोणी केली? चहावर त्याची चर्चा ऑर्गनाईज आपणच केली ना विदर्भवाल्यांनी.
आपण बाहेरच्या लोकांना बोलावतो, साहेब आम्हाला लय त्रास आहे, लेकिन आता काय झालं, पाणी यावर्षी चांगलं आहे, त्यामुळे असं वाटते आम्हाला यावेळेस चांगलं पीक येते आणि आम्हाला सुखी येईल, आणि आम्हाला सुखी राहण्याची शक्यता म्हणजे सवय नाही. त्यामुळे येणाऱ्या सुखाचं दुःखात कन्वर्ट करण्यासाठी मोदी साहेब तुम्ही या, आम्हाला गोड गोड बोला, आम्ही तुम्हाला मतं देतो, तुम्ही आमच्यावर लाता मारा, म्हणजे आम्हाला बरं वाटत. हेच केलं ना आपण. तो तर निर्लज्ज आहे, पुन्हा येऊन बसला. त्यामुळे बाहेरच्या लोकांना सोडा, कुठल्याही राजकीय दलातली लोक तुम्हाला मदत करणार नाही. सगळ्यांची दुकानं मोठी आहेत,
आणि महाराष्ट्रासारखं मोठं दुकान मिळाल्यानंतर मग ते विदर्भाचं छोटं दुकान कशाला चालवतं?
कशाला चालवतील?
त्याच्यामुळे
शिवसेना म्हणतो आम्हाला विदर्भ नको. का नको? संयुक्त महाराष्ट्र, एकशे सात लोकांनी शहीद झालं, आम्ही संयुक्त महाराष्ट्र केलं, केलं ना बाबा.
नाही, पण ते जे
पण संयुक्त महाराष्ट्र केला तर ते संयुक्त विकास व्हावा ना.
ते जे हुतात्मे झाले ते काही याच्यासाठी झाले नाही, ते मुंबई महाराष्ट्रासोबत जोडण्यात.
आपण त्याला आपण संयुक्त महाराष्ट्र, आपण त्यांचंही गोष्ट ठीक करू. होते ना उद्धव ठाकरे अडीच वर्ष, अडीच वर्षात त्यांनी बॅकलॉग तरी भरला का?
जेव्हा की बाळासाहेब ठाकरेंनी स्वतः म्हटलं होतं की जर दोन वर्षामध्ये आमची सत्ता असल्यानंतर जर झालं नाही तर मी स्वतःहून वेगळा विदर्भ देईन.
हा म्हटलं ना ते.
हां,
आता आपल्या वडिलांच्या दिलेल्या वचनाला पाळण्यासाठी उद्धव ठाकरे बीजेपीला लात मारून मुख्यमंत्री शिवसेनेचा आणू शकतात, तर मग या वडिलाच्या दिलेल्या वचनाला निभावू नाही शकत.
जर उद्धव ठाकरे
त्यामुळे आपलं पॉलिटिकल आउटफिट नाही तर कमीत कमी जो नेता येतो त्याच्याकडनं अफिडेव्हिट घ्या, लिहून घ्या त्याच्याकडनं, कमीत कमी एवढं तरी दाखवायला होईल की किती खोटा बोलते हा. नाही तर मग ते आम्ही बोललोच नाही, आम्ही का म्हणलं होतं, आम्ही तसं म्हणलंच नव्हतं. कारण ते वर मोदीनं खोटं बोलणं सुरू केल्यावर खाली त्याच्यापेक्षा जास्त खोटं बोलायला लागले, मोदीपेक्षा मोठे. त्यामुळे आंदोलनाची रूपरेखा युवकांना जोडलं पाहिजे, त्यांना त्यांचं भविष्य किती ख धोक्यात आहे ते सांगितलं पाहिजे. नाही तर आजोबांनी आत्महत्या केली, बापांनी आत्महत्या केली म्हणून पोरांनी तयार आत्महत्येसाठी नाही व्हायचं. आत्महत्या हे वंशावळ नाही आहे हे त्यांना समजावून सांगायला पाहिजे. युवकांना समोर आणा, जे लोक निस्वार्थी आहेत त्यांना समोर आणा, जे नेता तुमच्या त्या नागोबासारखे आयत्या बिळावर येऊन बसते त्याने लाथा भरून बाहेर काढायचं नाही पाहिजे ना आम्हाला. आम्ही आमचा संघर्ष करू, अजून पन्नास वर्ष संघर्ष करू, पण कमीत कमी याचं सुख आम्हाला की आम्ही याला मोठा केला आणि हे आम्हाला लात मारून गेला, मोठा केला आणि लात मारून गेला. किती नावं घ्यायची हो साहेब? तिथं एकशे सात हुतात्मा झाले, आपल्याकडे एकशे पंधरा आहेत नावं
कृषी विद्यापीठासाठी कितीतरी हुतात्मे झाले दादा.
हुतात्मे झाले. मग
तर सध्याच्या घडीला जे विदर्भाची दुर्गती एकोणीसशे साठ पासून महाराष्ट्रासोबत जुळल्यानंतर जी आपली झाली आहे, म्हणजे आपल्याकडे बारा कापड गिरण्या होत्या, त्या बंद पडल्या. आपल्या अनेक लोकांनी चांगल्या सूतगिरण्या काढल्या, जवळपास वीस पंचवीसच्या वर सूतगिरण्या काढल्या. साखर कारखाने जवळपास बारा काढले, त्यातलं आता सध्या एकही चालू नाही. टाटासारख्यांनी चालू केलेली एम्प्रेस मिल बंद झाली. तर अशी परिस्थिती असताना आता विदर्भाला जर पुन्हा पूर्वीचं गतवैभव प्राप्त करून द्यायचं असेल तर नेमक्या कुठल्या दिशेने आपण जायला पाहिजे?
विदर्भ हा आपला शेतकी व्यवसायाचा राज्य आहे. आपण शेतीवर भर द्यायचं. के सी आर सत्तेत नाही, पण मी त्या के सी आरला आदर्श मानतो या बाबतीत. पाण्याची जी मुबलकता त्यांनी आपल्या शेतकऱ्यांना दिली, चोवीस तास पाणी, चोवीस तास वीज, ती जर दिली तर याच विदर्भातला शेतकरी पूर्ण उर्वरित महाराष्ट्राच्या थोबाडावर मारेल इतकं पीक काढू शकतो. दम आहे आपल्यात.
जमीन सुपीक आहे, जमीन जमीन सुपीक आहे.
आपली जमीन आहे काळी. पूर्ण जगात म्हणजे पूर्ण देशात, भारतवर्षात जर विदर्भाची जमिनीबद्दल लोक बोलतात की काय काळीशार जमीन आहे, अरे सोनं काढणारी जमीन आहे, मेहनत करणारी लोक आहेत, इज्जतदार लोक आहेत, शरम लोक आपल्या घरी पैसे मागायला येते म्हणून लोक आत्महत्या करून राहिले. सगळं काही विदर्भात आहे, फक्त इच्छाशक्ती नाही. इच्छाशक्ती कोणाची नाही? मुंबईवाल्याची नाही, या नेत्याची नाही. जे आपल्याकडनं येते तिथं मुंबईला जाऊन डान्स बारमध्ये खुश होते आणि आपल्या इकडं लोक आत्महत्या करतात. लाज नाही वाटत यायले.
गडचिरोलीमध्ये जे काही नक्षलवाद वगैरे वाढला तर तो सरकारी प्रणित आहे किंवा नक्षलवादाचं पितृत्व सरकारकडेच आहे असं एक मी मध्यंतरी पुस्तक लिहिलं होतं. त्याचं कारण गडचिरोलीचं जे खनिज आहे ते त्याच्यावर उद्योग तिथे उभारला जात नाहीत आणि ते खनिज बाहेर पडवतात.
नक्सल मुवमेंट आता ही माफिया मुवमेंट झालेली आहे. ती आता शुद्ध रूपाने काही सिलेक्टेड लोकांसाठी त्यांची आर्मी म्हणून काम करते. आणि तो जो दंडकारण्याचा बेल्ट आहे, तुम्ही जो म्हणता गडचिरोली तर तिकडे छत्तीसगडपर्यंत तो दंडकारण्याचा बेल्ट आहे, तिथे डायमंडसुद्धा निघतात. हा सगळा फार मोठा तेंदूपत्ता हा फार मोठा बिझनेस आहे, बांबू हा फार मोठा बिझनेस आहे आणि ते रॉयल्टी घेतात त्यातनं.
तर एकंदरीत आता विदर्भाची जी काही म्हणजे विदर्भ आंदोलनाची जी आउटलाईन आहे ती कशा पद्धतीने घ्यायला पाहिजे पुढे?
जनजागरण करायची, लोकांच्या मनात विश्वास ठेवायचा की आता गद्दार जितके होते ते गेले, आता कमीत कमी राहिले ते उडाले, ते कावळे राहिले ते मावळे, आता ते आता आम्ही मावळे ह्यावर विश्वास ठेवा. आणि जर पुन्हा याच्यात कोणी आपला विश्वासघात केला तर अक्षरशः त्याच्या तो तिथं निवडणूक लढतो, तिथं जाऊन बसायचं, दहा लोक जितके लोक म्हणजे दहा लाख लोक झाले, दोन लाख लोक झाले, आणि गावागावात जाऊन सांगायचं कोणालाही मत याने देऊ नका, हा गद्दार आहे साला, याने आमच्या आम आमच्या पाठीत खंजीर खुपसला, तुमच्या पाठीत खंजीर खुपसला.
आपण पुन्हा ज्यांनी खंजीर खुपसला तो उद्या, आता मी तुम्हाला सांगतो, आता मग याला येऊ द्या देवेंद्र फडणवीसला, आपण म्हणू या साहेब या साहेब या साहेब, आपण त्याला म्हणू का तिकडे रे विदर्भाची मुवमेंट आमचं बाळ नाही, चाल तिकडे. कारण आता देवेंद्र फडणवीसाला फक्त गुजरातबद्दल आस्था आहे. गुजरातच्या लोकांची आरती उतरणं, त्यांचे पाय चाटणं हे त्याचं काम आहे, त्याला विदर्भाबद्दल काही मतलब नाही.
आणि त्याच्यातमुळे त्यांना आता हे जे सध्याच्या घडीला जे तीन चक्क्याचं ॲटोरिक्षावालं सरकार आहे, तर ह्याच्यामध्ये जी त्यांनी जी तोडमोड करून जी काही पार्टी बनवली किंवा सत्ता ताब्यात घेतली, तर त्याच्यानंतर ही आजच्या घडीला आपण जर पाहिलं तर ना महाराष्ट्राचं भलं होऊन राहिलं आणि नाही काय म्हणतो त्याला शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे कोणी लक्ष देऊन राहिलं.
नाही नाही, हे तीन चाकी सरकार जे यांनी बनवलं हे त्या गुजरातासाठी बनवलं, महाराष्ट्रासाठी थोडी बनवलं.
अच्छा.
त्या त्याची जबाबदेही जी आहे ते गुजरात यांच्या प्रती आहे. अमित शहा आणि नरेंद्र मोदी जसं म्हणतील तसा महाराष्ट्र चालवायचा, महाराष्ट्राला जे पाहिजे त्याच्या हिशोबाने नाही चालवायचं. त्यामुळे गोरगरीब, शाहू महाराज, फुले महाराज हे सगळी भाषणातली नावं आहेत. अंतिम मा माणसापर्यंत विकास हे सगळी भाषणातली ना, हे सगळं भाषण संपलं की जसं आपल्याकडे महालक्ष्मी बसल्यावर महालक्ष्मीचं झालं की आपण सगळं उचलून ठेवून देतो पुन्हा दागिने, तसं ते पाच वर्षात भाषण झालं की शाहू फुले आंबेडकर गरीब अंतिम सत्य आणि तुमचा शेतकरी गडचिरोली हे सगळं लॉकरमध्ये ठेवतात. पुन्हा पाच वर्ष मुंबईमध्ये राज करतात, कप परेडमध्ये मस्त स्कॉच पितात, मुर्गा खातात आणि म्हणतात ते विदर्भवाले मूर्ख, ते कोणी म्हणलं विदर्भाचं आंदोलन, अरे मूर्ख आहे म्हणे तू, कोण चालवते? पुढे ते प्रकाश पोरे आणि ते वानखडे, अरे ते वानखडेला आम्ही कुठेतरी कमिशनर बनवून प्रकाश पोरेला कोणा चेअरमन बनवून देतो, राहू द्या चला. झालं, वानखडे कमिशनर झाला, लाल गाडीत फिरते राहिला विदर्भ, प्रकाश पोरे अध्यक्ष राहिला. मग पुन्हा बाहेर राहिलेले लोक म्हणतात चला पुन्हा गद्दार निघाला. हेच चालू आहे पंच्याहत्तर वर्ष. आता हे नको करायला. आणि लोक मारतील बरं भाऊ, मी तुम्हाला सांगतो, लोक चुप आहे याचा अर्थ ते मूर्ख आहे तसं धरू नका. बांगलादेश व्हायला वेळ लागत नाही, मी अजूनही सांगतो. माथीपुरुष जन्माला येतील त्याच्या घरी तीन तीन लोकांनी आत्महत्या केली, मग तो म्हणेल मराच्या अगोदर दोन चार घेऊन दोन चार लोकांनी घेऊनच मरतो, नंबर आपला लागल, कारण सर्वात जास्त त्यांचा विश्वासघात आपण केला.
मला असं वाटतं की अतिशय स्फोटक अशी विधानं.
नाही नाही, स्फोटक नाही भाऊ, हे काय आपल्या मनातले खदखद आहे. आपण सगळे एकत्र बसलो, माझ्यापेक्षा तुम्ही वरिष्ठ आहात, वर्षानुवर्ष तुम्ही काम केलेली आहे, तुम्ही वर्ष आपलं आयुष्य विदर्भ मुवमेंटसाठी केलं, आणि मग आपण पुन्हा त्याच प्रश्नावर येतो की अजून का नाही झालं. मी वरनं पाहतो, दूरनं पाहतो, तर मला जे आतमधलं दिसतं ते मी तुमच्यासमोर मांडलं.
आणि ही माझ्या अशोक वानखडेची हे म मनोगत नाही आहे, हे विदर्भातल्या अडीच कोटी लोकांचं मनोगत आहे. फक्त मी बोलतो ते बोलून नाही राहिले.
सत्ताधाऱ्यांचं असं या सगळ्या संदर्भामध्ये म्हणणं आहे की विदर्भाच्या चळवळीला विदर्भाच्या विदर्भातील लोकांचा सपोर्ट नाही आहे.
आपण काहीच करायचं नाही. जे गद्दार निघाले त्यालेच या इलेक्शनमध्ये पाडायचं. म्हणजे जे बोलणं बंद करते. तुम्हाला लोकांचं समर्थन नाही. तुला आहे का? तुला आहे ना? चल निवडणूक लढ, दाखव, निवडून दाखव. दोन वेळा आपटला की आयुष्यात म्हणणार नाही लोकांचं समर्थन नाही. तुला तरी आहे का? तोंड वर करून घेतं.
मला असं वाटतं की अतिशय स्फोटक अशी एक मुलाखत आपली झालेली आहे आणि यावरून या विदर्भातले जे काही युवक आहेत, विदर्भाच्या संदर्भात ज्या ज्या लोकांना प्रेम आहे, अशा सर्व लोकांना बरेच बरीच याच्यातून दिशा, मार्गदर्शन सगळं त्यांना प्राप्त झालं असेल. आपण धन्यवाद देऊया अशोक वानखडे यांना. नमस्कार.
चल बाकी क्या नेक्स्ट.
चलो खाना खाते फटाफट.
अन्न हे पूर्ण ब्रह्म. चल आता आपण त्या कामासाठी जाऊ ज्यासाठी आपण जमलेलो आहे.
येस.
जेवणार
नाही ठीक आहे, ठीक आहे, चालू आहे, चालू.
सफल हो तेरी आराधना.
सफल.
टायगर.
थोडं जा तिकडे त्यांच्यासोबत, तिकडे जा ना, तिकडे जा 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 जा.